सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
संभाजी ब्रिगेडच्या धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात केलेले आंदोलन व प्रशासनावरील दबावानंतर अखेर धुळे जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावरील दिशादर्शक फलकावर मोठा बदल करण्यात आलाय. धुळे शहरालगत नगावबारी येथील साई किसन हॉटेल समोरील फलकावर असलेले औरंगाबाद हे नाव आज पांढऱ्या पट्ट्याने झाकण्यात आले असून काही दिवसात तेथे छत्रपती संभाजीनगर हे नाव अधिकृतपणे झळकणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मृतीस वंदन करत महाराष्ट्र शासनाने औरंगाबादचे नामकरण छत्रपती संभाजीनगर असे घोषित केले होते. मात्र राष्ट्रीय महामार्गावरील काही ठिकाणी अजूनही जुन्या नावाचे फलक कायम असल्याने धुळे जिल्हा संभाजी ब्रिगेडने संताप व्यक्त केला होता. धुळे जिल्ह्यातील फलक बदलण्यात प्रशासनाकडून होत असलेल्या विलंबाविरोधात ब्रिगेडने जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन देऊन 2 दिवसांचा अल्टिमेटम दिला होता. तसेच या बाबतीत माध्यम क्षेत्रातील प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांनी देखील सदरच्या नियोजित आंदोलनाच्या बातमीला मोठी प्रसिद्धी दिली आणि या सर्वांच्या परिणामी फलश्रुती म्हणजेच प्रशासनाने तातडीने कारवाई करत संबंधित फलकावर पांढरा पट्टा मारून औरंगाबाद नाव हटविले. यामुळे संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आले असून दिनांक 12 नोव्हेंबर रोजी देश की ब्रिगेड संभाजी ब्रिगेड या घोषणांनी नगावबारी परिसरातील नामफलक जवळील परिसर दणाणून गेलाय. संभाजी ब्रिगेडचे जिल्हा हेमंत भडक म्हणाले की हे फक्त नामफलक बदल नाही तर ही छत्रपती संभाजी महाराजांच्या सन्मानाची विजयगाथा आहे. लवकरच सर्व ठिकाणी छत्रपती संभाजीनगर हेच नाव झळकले पाहिजे ही आमची एकमुखी मागणी आहे. या यशस्वी आंदोलनामुळे संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून पुढील काही दिवसात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून नवीन फलक बसवण्याची प्रक्रिया पूर्ण होणार असल्याची माहिती मिळाली आहे. महामार्गावरील औरंगाबाद हे नाव नामफलक वरून हटवल्याप्रसंगी हर्षोत्सव करताना संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष शिवश्री हेमंत भडक, जिल्हा सचिव महेश पाटील, नितीन पाटील, दिनकर आबा पाटील, कैलास देसले, भूषण बागुल, धनंजय गाळणकर आदी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
अखंड भारताचे मानबिंदू शूर पराक्रमी राजे छत्रपती संभाजीराजे भोसले यांचे पराक्रमाला तोड नाही. अशा पराक्रमी राजांचं नाव औरंगाबाद या शहराला बदलून त्या जागी त्यांचं नाव देण्यात यावं अशा पद्धतीची मागणी संभाजी ब्रिगेडने अनेक वर्षांपासून लावून धरलेली होती आणि त्याचं फलित म्हणून गेल्या 3 वर्षांपूर्वी राज्य शासनाने GR काढून औरंगाबाद या शहराचं नाव बदलवून त्या त्या जागी छत्रपती संभाजीनगर असं नामकरण केलेलं आहे. असं असताना देखील आजही हायवेचे दिशादर्शक फलक आहेत, त्यांच्यावरती छत्रपती संभाजीनगर असं नामकरण न करता जे जुनं नाव आहे औरंगाबाद तेच दिसून आलेलं आहे.
ते दिसून आल्यानंतर आम्ही प्रकर्षाने याविषयी 7 नोव्हेंबर या दिवशी धुळे जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते मॅडम यांच्याकडे निवेदन दिलं व प्रखर आंदोलनाचा इशारा दिला. आमच्या समवेत त्यावेळी खासदार शोभाताई बच्छाव या देखील होत्या. त्यांनी देखील आमच्या शब्दाला ताकद दिली आणि वेळीच आम्ही इशारा दिलेला होता की 2 दिवसाच्या आत जर हे औरंगाबादचं नाव काढून या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असं दिलं नाही तर आम्ही प्रखर आंदोलन करू व त्या आंदोलनाला प्रशासन जबाबदार राहील. त्याची वेळीच दखल घेऊन जिल्हाधिकारी मॅडम यांनी महामार्ग प्राधिकरण यांना आदेश दिले व त्या आदेशानुसार महामार्गावरती जे फलक आहेत, ज्या ठिकाणी औरंगाबाद हे नाव आजही दिसत होतं, ते नाव 11 नोव्हेंबर रोजी काढण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी आता छत्रपती संभाजीनगर हे नाव लिहिण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे असं देखील आम्हाला माहिती जिल्हा प्रशासनाने दिलेली आहे. त्यामुळे आम्ही जिल्हा प्रशासनाने देखील आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीने हा जो मुद्दा आहे प्रकर्षाने दैनिक लोकमत, दैनिक पुण्यनगरी यांच्यासह धुळे TV, Swarajya news channel यांच्यासह मुक्त पत्रकार धनंजय गाळणकर साहेब यांच्या माध्यमातून जिल्ह्यातील व तालुक्यातील तमाम वृत्तपत्र व वृत्तवाहिनी यांना लावून धरलेला आहे, यांनी लावून धरलेला आहे. त्यामुळे या सर्व पत्रकार बांधवांचं, पत्रकार चॅनल, पत्रकार मीडिया या सर्वांचे देखील आम्ही आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीने खासदार शोभाताई बच्छाव यांनी या मुद्द्याला देखील आम्हाला पाठिंबा दिला, त्यांचे देखील आम्ही या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व जिल्हा प्रशासनाने वेळीच दखल घेतली व आम्हाला पुढील आंदोलनाची वेळ येऊ दिली नाही, त्यामुळे त्यांचे देखील आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.